नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या वतीने श्री सिद्धेश्वर बँकेचे विद्यमान चेअरमन प्रकाश वाले यांची सोलापूर जिल्हा नागरी सहकारी बँक्स को ऑपरेटिव्ह असोसिएशनच्या चेअरमनपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल भव्य नागरी सत्कार नागणसूरचे शिवाचार्य श्री 1008 षडस्थल ब्रह्म श्रीकंठ महास्वामीजी यांच्या अमृत हस्ते व श्री सद्गुरू गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या दिव्य सानिध्यात संपन्न झाले. या नागरी सत्काराचे औचित्य साधून सुदीप चाकोते, आप्पासाहेब मनगोळी, शशिकांत बिराजदार, राचप्पा अरळीमार, शिवानंद सावळगी, सचिन कुलकर्णी, राजशेखर विजापुरे यांचाही विविध पद लाभल्याबद्दल सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून राजशेखर शिवदारे, चन्नवीर बिराजदार, सिद्धय्या स्वामी, श्रीरंग महाराज औसेकर, दीपक आर्वे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी जनता बँकेचे माजी अध्यक्ष गजानन धरणे यांनी प्रकाश वाले यांची स्वभाव वैशिष्ट्ये सांगून अशा सकारात्मक नेतृत्वाची समाजास गरज आहे असे विचार मांडले. प्रकाश वाले हे एक धाडसी व्यक्तिमत्व असून बँकिंग क्षेत्रात त्यांनी केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांनी जिल्हा नागरी बँकेच्या असोसिएशनचे अध्यक्षपद हे आपल्या कर्तृत्वावर मिळवले आहे, असे मत स्वामी समर्थ सूत मिलचे चेअरमन राजशेखर शिवदारे यांनी व्यक्त केले. सहकारी क्षेत्रातील संस्था या ऊर्जितावस्थेत राहण्याकरिता राजशेखर शिवदारे यांच्यासारखे मार्गदर्शक व प्रकाश वाले यांच्यासारखे नेतृत्व लाभणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन नाथ संस्थानचे परमपूज्य गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी केले व वाले यांच्या कारकिर्दीचा त्यांनी आढावा घेऊन त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
सोलापूरमधील आणि गुड्डापूरमध्ये आपल्या समाजाचे नेतृत्व करणारे सिद्धय्या स्वामीजी, इथं विशेष करून उपस्थित असलेले चंद्रकांत रमण शेट्टी, तम्मा मसरे, अवजे साहेब, घोगडे साहेब, हत्ती साहेब, नरेंद्र गंभीरे आणि उपस्थित सर्व वीरशैव लिंगायत बांधवांनो, खरं तर बँकेचा चेअरमन कसा असावा आणि मार्गदर्शकाचं मार्गदर्शन घेतल्यानंतर कशी कार्यवाही करावी हे खरं तर प्रकाशजी वालेंच्या कडे बघितल्यानंतर सर्वांच्या लक्षात येईल.
बँकेमध्ये, सिद्धेश्वर बँकेमध्ये त्यांचा जो अनुभव आहे, त्यांनी जे बँकेसाठी काम केलेलं आहे त्याची पोच पावतीच म्हणजे या असोसिएशन बँकेचं अध्यक्षपद त्यांना मिळालेलं आहे. दुसरं म्हणजे परवा एक वाचलो मी, त्याला नक्की माहीत नाही, कुठल्या तर संस्थेकडून आपल्याला एक चांगली बँक म्हणून पुरस्कार मिळाला आहे सिद्धेश्वर बँकेला. हे सुद्धा अभिमानाची गोष्ट आहे. आणि ते सुद्धा प्रकाश वाले साहेबांच्या कारकिर्दीत, राजशेखर साहेब, शिवदारे साहेबांच्या मार्गदर्शनाने केलं. हे सगळ्यात म्हणजे आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे. आपली मी नेहमी बोलत असतो, आमची सिद्धेश्वर बँक संख्यात्मक दृष्ट्या तुम्ही तुलना करत जाऊ नका आमच्या बँकेची, गुणात्मक दृष्ट्या तुलना करत मा.
आपले लोक प्रतिनिधी म्हणून तिथं जायचे, आज ती संख्या हळूहळू कमी व्हायला लागली. त्याची खंत आम्हाला वाटते. आपला समाज मोठा झाला आहे, आपल्या समाजामध्ये विचार आहेत, आपल्या समाजामध्ये तरुण पोरं आहेत, परंतु राजकारणापासून आपण थोडंसं अलिप्त व्हायला लागलं का अशी मला भीती वाटते. त्याला अनेक कारणं आहेत. त्या कारणावरती मात करण्यासाठी आपल्या सर्व समाजाच्या संस्था या मजबूत पाहिजेत, जेणेकरून वरच्यांना सुद्धा विचार करावा लागेल की बाबा ह्या समाजाचं कामकाज चांगलं आहे, ह्या समाजाची संस्था चांगली आहे आणि त्यांना आपण प्रतिनिधित्व करू.
वीरशैव धर्माचं नाव कुठेही खराब होणार नाही याची काळजी ही दोघं घेतील या विश्वासानं तुम्ही यांना ही जबाबदारी आणि जिम्मेदारी दिलेली आहे, लक्षात घ्या. आणि हे काम करत असताना तुम्ही ज्यांना तिथं बसवलंय, मी पहिल्या चार गोष्टी सांगितल्या, ते करत असताना त्याचा अभ्यास त्यांनी ठेवला पाहिजे, कारण तो अभ्यास त्यांना असतो. कारण अज्ञान असला की विकास होत नाही, आळस असला की काम होत नाही, मीपणा असला तर लोक मानत नाहीत आणि नम्रता असलं तर कोणी जवळ येत नाही. या ज्या सगळ्या गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टी आपण आत्मसात या केल्या पाहिजे. आपण अनेक पदं भूषवली आहेत, आपण राजकारणातली पदं भूषवली आहेत, समाजकारणातली पदं भूषवली आहेत, नगरपालिकेतली, महानगरपालिकेतली आपण पदं भूषवलेली आहेत. हे सगळं करत असताना आपण काही पथ्य सांभाळलेली आहेत, ती पथ्ये आपण पुढेही सांभाळावीत आणि एक चांगल्या पद्धतीचं नावलौकिक आपण करावं. हे करत असताना विवेकानंद असं म्हणतात की माणसानं पहिले आपली विचार प्रणाली ठरवली पाहिजे. म्हणून माणसाने मोठं व्हायचा प्रयत्न करू नये, कामातून माणसानं मोठं व्हावं.
कार्यक्रमास नागणसूरचे मठाधिपती षटस्थल ब्रह्म श्रीकंठ शिवाचार्य यांनी आपल्या आशीर्वचनात वाले यांच्या सामाजिक कार्याचा गौरव करून एखाद्या व्यक्तीस मोठेपणा या पदाने मिळत नाही तर त्यांनी केलेल्या कार्याने मिळत असतो आणि आपल्या कार्याने मोठे झालेले प्रकाश वाले यांनी समाजाला दिशा दिली आहे, असेही ते म्हणाले.
अधिकार मिळाल्यावर जाणून म्हणजे विचार करून जावा. कन्नडमध्ये एक म्हण आहे, अधिकार ಬಂದಾಗ ಅರಿತು ನಡೆ, अधिकार जेव्हा प्राप्त होते तेव्हा थोडं समजून चालायला पाहिजे. मी कशासाठी अधिकार घेतला बाबा, हे माझे काम काय आहे, माझे कर्तव्य काय आहे, हे जाणून जेव्हा त्या व्यक्ती चालत असतात त्याच्या तिचा अभिवृद्धीच्या काम आम्हाला बघायला मिळतंय. आता प्रत्येक संस्थेचे पदाधिकारी असतात, त्याच्यावर सल्लागार समिती म्हणून असतात. ते सल्लागार योग्य सल्लागार पाहिजे. तो बद्ध सल्लागार असेल तर तो संस्था संस्था होऊन असत नाही आहे, संस्था विस्कळीत होऊन जातात. देवाकडे आपण जायचं नाही, देवही आपल्याकडे येऊन आपल्याला आशीर्वाद देत असतात. तसे आपल्या कर्तव्याच्या भान ठेवून आपण तो अधिकार निभायला पाहिजे. तसं निभायचं शक्ती आपल्या प्रकाश वाले साहेबांच्या मध्ये आहे. आता ते सगळ्यांच्या बोलण्यामध्ये आम्ही ऐकलो आणि त्यांचा स्वभावही तशी सरळ आहे, मावळू आहे. त्यासाठी त्या कर्तव्याच्या एवढं नागरी मोठ्या संस्थेचे बिनविरोध अध्यक्ष होणं फार कठीण कठीण आहे, तर सोपी मार्ग नाही आहे. अशी त्यांचा अधिकार प्राप्त झाला. तो अधिकाराच्या अवधीमध्ये त्यांचे जो काम आहे, त्यांचे जो कायक आहे, त्यांचं जो कर्तव्य आहे, ते कुठेही च्युती न लागता त्यांच्या कर्तव्य सरळपणाने प्रामाणिकपणाने चालू दे.
सदर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून तम्मा मसरे, प्राध्यापक गजानन धरणे, शिवानंद कोनापुरे, सुरेश हत्ती, चंद्रकांत रमण शेट्टी, सुदीप चाकोते, भीमाशंकर म्हेत्रे, नरेंद्र गंभीरे, सालक्की मामा, सोमनाथ भोगडे, नागनाथ पाटील, आप्पासाहेब वाले, ND Jawale मामा, सिद्धरामप्पा हुलसुरे, डॉक्टर सिद्धेश्वर वाले, प्रकाश बिराजदार, बाळासाहेब मुस्तारे, रेवणसिद्ध आवजे, बाबासाहेब देशमुख, कांतू मामा पाटील आदींची उपस्थिती होती. हा सत्कार समारंभ यशस्वी करण्यासाठी प्रतिष्ठानचे संचालक सुनील शरणार्थी, अशोक नागणसुरे, प्रशांत धुम्मा, सोमा शरणार्थी, कैलास जेवरे, सोमा मद्रे, श्रीशैल बिराजदार, विजयकुमार स्वामी, गिरीश स्वामी, सचिन खंडरे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमास समाजबांधव बहुसंख्येने उपस्थित होते.